लक्ष्मण देशपांडे यांचं एक एकपात्री नाटक वराड निघाले लंडनला असं एक प्रसिद्ध नाटक होतं. त्याचे 3000 प्रयोग त्याने स्वतः केले. प्रोड्युसर, डायरेक्टर आणि ॲक्टर सर्व काही एकच होता. त्याचा पाठपुरावा, त्याचा पाठलाग करण्यासाठी मी सैनिक समाज पार्टीची विचारधारा मांडत चाललेलो आहे. माझ्या रोजच्या व्हिडिओचे सुद्धा गेल्या 4 वर्षापासून रोज एक व्हिडिओ आणि एक लेख प्रसारित होतो. म्हणजे जवळजवळ मी 2000 व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवले आहेत. आणि 3000 तर काही जास्त लीन नाही. मी ते रेकॉर्ड ब्रेक करणार म्हणजे करणारच आहे. Only subject is different. त्याचं वराड निघाले लंडनला हे करमणुकीचं साधन होतं, कमर्शियल साधन होतं. माझं पॉलिटिकल साधन आहे, राजकीय नोशन आहे आणि समाजाच्या हिताचं आहे. समाजाला जे लुटमार चालू आहे, आम समाजाची राजकीय नेत्याकडून जी लुटमार चालू आहे तिच्यावर बंधन आणायचं आहे. त्यामुळे मी या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीच्या प्रचारासाठी वाहून घेतलेला व्यक्ती आहे. That is my nature. जसंच मी वयाच्या 20 वर्षाचा असताना एअरफोर्समध्ये गेलो आणि तिथं मी माझ्या परीने वाहून घेतलं आणि पेन्शनेबल सर्व्हिस पूर्ण केली. तदनंतर मी वकिलीमध्ये पण 35 वर्ष वाहून घेतलं आणि योग्य ते लिडिंग ॲडव्होकेट म्हणून पद मिळवलं. आता मी पूर्ण वेळ सैनिक समाज पार्टीला वाहून घेतलेलं आहे आणि त्याला 4 वर्ष झाली. आता मी उर्वरित आयुष्य पूर्ण या सैनिक समाज पार्टीच्या प्रचार आणि प्रसारासाठी वाहून घेतलेलं आहे. <clears throat> त्यामुळे आता नवीन बॉडी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष परमार साहेबांनी स्थापन केली आणि मला आणखीन एक वाव मिळाला की नाव आमचे कॅप्टन कदम साहेबांनी प्रदेशाध्यक्षाची धुरा सांभाळल्यामुळं मला हा प्रचार प्रसारासाठी थोडा जास्त वेळ मिळालेला आहे. त्यामुळे मी सैनिक समाज पार्टीची ही विचारधारा जनलोकतंत्र आणण्याची विचारधारा. आम समाजाच्या पैशाची लूट होत आहे, ज्याप्रमाणे मताची लूट होत आहे तशी पैशाची होत आहे. काल परवा एक दुसरा व्हिडिओ मी व्हायरल केला की जर पालकमंत्री झाला तर त्याची कमाई 200 ते 500 करोड रुपये असते. कारण ज्या विकास कामाचे पैसे 100% असते तर त्याच्यातले 35% पैसे हे ह्या नेत्याला, अधिकाऱ्यांना वगैरे वगैरे वाटल्या जातात. म्हणून पालकमंत्री होण्यासाठी जी ओढाताण आहे ती याच्यासाठी आहे. आता हे पहा, पालकमंत्री होऊन जर 200-500 करोड कमवत असतील तर हे पैसे कोणाचे आहेत? हे आपले आहेत, तुमचे आमचे आहेत, आम समाजाचे आहेत. आम समाजाला माहीत करायचं आहे, जागृती द्यायची आहे की ह्या तुमच्या पैशाची हे लोक कशी लूट करतात. आणि व्हिडिओ तो मी आपल्या व्हॉट्सअपवर व्हायरल पण केला, त्याच्याखाली एक सैनिक समाज पार्टीचं सपोर्टिंग लेख पण टाकला. त्याप्रमाणे हा सैनिक समाज पार्टीचं वातावरण चालूच राहणार आहे, कारण ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे आणि ती सैनिक समाज पार्टी राजकारणात भाग घेऊन जिंकणार आहे. केवळ करमणूक नव्हे, केवळ यूट्यूब चॅनल नव्हे किंवा फक्त प्रबोधन करत नाही, तर ते प्रत्यक्ष कृतीत उतरायचं आहे, जेणेकरून या राजकीय नेत्यांना धडा शिकवेन आणि त्यांना अशा प्रवृत्तीच्या लोकांना सत्तेबाहेर करायचं आहे. म्हणून ह्या उहापोह चालू आहे, हा प्रयत्न चालू आहे. आणि आम समाजातील नागरिकांना रोज मी लाखो नागरिकांना भेटत आहे, ऑनलाईन भेटत आहे. आणि ही जी सैनिक समाज पार्टीची विचारधारा आहे, ऑनलाईन बौद्धिक आंदोलन आहे, हे आंदोलन रोज लोक वाट पाहतात आणि याचा परिणाम झालेला आहे. काहीतरी टक्के परिणाम झालेला आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांपर्यंत ही सैनिक समाज पार्टीची विचारधारा पोहोचलेली आहे आणि मी पोहोचत राहणार आहे, पोहोचित राहणार आहे, जोपर्यंत सैनिक समाज पार्टीचं खास सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती होत नाही तोपर्यंत हा प्रयत्न चालूच राहणार आहे. सैनिक समाज पार्टीचं सरकार येणार म्हणजे येणार, राजा हरिश्चंद्राच्या सत्याचं सरकार येणार म्हणजे येणार आणि त्यालाच आम समाजातील नागरिक सपोर्ट करणार आहे, मतदान करणार आहे आणि या भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या, वंशवादी प्रवृत्तीच्या, गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांना उखडून फेकणार आहेत. त्यामुळे आम समाजाच्या नागरिकांचे धन्यवाद. तुम्ही सपोर्ट करता, व्हिडिओ व्हायरल करता आणि लाखो लोकांपर्यंत पोहोचविता, त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद.
भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.